राज्यात वाढत्या वाळूच्या अवैध उपशावर आता कठोर कारवाई केली जाणार आहे. भाजप नेत्या Pankaja Munde यांनी यासंदर्भात ठाम भूमिका घेतली असून संबंधित अधिकाऱ्यांच्या तातडीने कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. वाळू उपशामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होत असून सरकार त्यावर ठोस पावले उचलणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यापूर्वी अनेकदा अवैध वाळू उपशावर बंदी घालण्यात आली होती, मात्र अजूनही काही ठिकाणी नियमांचे उल्लंघन होत आहे. त्यामुळे आता प्रशासनाला कठोर पद्धतीने कारवाई करावी लागेल.
वाळूचा अवैध उपसा हा थांबवला पाहिजे. ह्याच्यासाठी तंत्रज्ञान वापरून रेव्हेन्यूचे आणि एस पीचे म्हणजे ह्याचे पोलिसांचे अधिकारी वापरून ह्याच्यामध्ये तात्काळ त्याच्यावर निर्बंध आणले पाहिजेत. आणि आता जे मुरुम आहे, जे डोंगर आहेत, ते ज्या पद्धतीने पोखरून केले त्याच्यामुळे प्रदूषण तर होणारच आहे आणि पर्यावरणाचा फार मोठा ऱ्हास झाला आहे. त्याच्याबद्दलचा एक रिपोर्ट मी त्यांना मागितलेला आहे आणि अशा प्रकारचं कुठेही दिसलं तर त्यांच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कुठलेही ॲक्शन घेण्यासाठी अजिबात मागे पुढे गरज बघायची गरज नाही असं मी त्यांना सांगितलेलं आहे.